नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवतोय बीट बीटपासून छान असे पराठे पौष्टिक. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर छान असे आपण बीटरूटचे पराठे बनवतो. तर बीट पराठा बनवण्यासाठी इथे मी सर्वात आधी तीन बीट घेतले आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला बीट, म्हणजे माती वगैरे लागली असेल तर ती पूर्णपणे निघून जाते. त्यानंतर इथे कट करून घ्यायचे आपल्याला. तर पुढची आणि मागची साईड मी इथे कट करून घेते आणि याच्यावरची आपल्याला साल काढून घ्यायची बीटवरची पूर्णपणे. तुम्ही चाकूच्या साहाय्याने किंवा बटाटे सोलतो त्या मशीनने काढून घेतलं तरी पण चालते. तर ह्या पद्धतीने आपल्याला बीट हे करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला बीटचे छोटे छोटे काप करायचे, म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला दळायला सोपी जाते. तर ह्या पद्धतीने असे तुकडे करून घ्यायचे आणि आता मिक्सरमधून आपण छान असे बारीक दळून घेणार आहोत. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये ॲड करायचे पूर्ण जे बीट आपण कट करून घेतले ते आणि छान असं बारीक वाटण करायचं. तर ह्या पद्धतीने आपल्याला वाटायचं आहे, एकदम असं बारीक वाटून घ्यायचं. तर आपण आता पीठ मळायला घेऊ. तर पीठ मळण्यासाठी मी सर्वात आधी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर गव्हाचं पीठ छान असं चाळून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये सर्वात आधी मीठ ॲड करायचं आहे चवीप्रमाणे. इथे अर्धा चम्मच मी इथे मीठ ॲड करते. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी काळे तीळ ॲड करणार आहे एक चम्मच. ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी पण चालतील. तर इथे मी टाकते. तर अर्धा चम्मच इथे मी काळे तीळ घेतले आणि आता जे बीट आपण दळून घेतलं होतं ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर पूर्णपणे असंच टाकायचं. मी इथे गाळून नाही घेते, तसंच घेते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गाळून घेतलं तरी पण चालेल. तर मी न गाळताच इथे बीट पूर्णपणे याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि छान असं आता पीठ मळून घ्यायचं आपल्याला. पोळ्यांना पीठ मळतो त्याच पद्धतीने इथे पीठ मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला पाणी ॲड नाही करायचं याच्यामध्ये, पाणी लागेल तसं आपण याच्यामध्ये ॲड करू. आधी बीट आणि पीठ एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं पाणी लागेल तसं मग थोडं थोडं पाणी टाकून पीठ छान असं मळून घ्यायचं. सुरुवातीलाच पाणी ॲड केलं तर पीठ पातळ होईल, त्यामुळे आधी हे सर्व मिक्स करायचं, त्यानंतरच याच्यामध्ये पाणी ॲड करायचं या पद्धतीने. आता थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. तर ज्या भांड्यामध्ये आपण पीठ दळून घेतले ते त्याच्यातच पाणी घ्यायचं आहे, म्हणजे भांड्याला लागलं ते पण सर्व याच्यामध्ये ॲड होईल. आता छान असा याचा गोळा बनवून घ्यायचा आपल्याला.
ते पहा, या पद्धतीने ते मी पीठ मळून घेतलं. आता याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून परत एकदा आपल्याला छान असं मऊ करायचं आहे पीठ, म्हणजे पराठे एकदम सॉफ्ट होते. थोडंसं तेल टाकून मळायचे. या पद्धतीने इथे पीठ मळून झालं आपलं, पाहू शकता. आता हे असंच आपण दहा मिनटं भिजत ठेवू, त्यानंतर आपण पराठे बनवायला घेऊ. तर इथे मी चटणी बनवण्यासाठी तीन बटाटे उकडून घेतले. बटाटे छान असे मॅश करून घ्यायचे आपल्याला, एकदम बारीक. तुम्ही किसणीच्या साहाय्याने किसले तरी चालते. तिथे मी मॅशरने छान असे बारीक करून घेते. बटाटे इथे छान असे बारीक करून घेतले, म्हणजे पराठा फुटणार नाही, एकदम असं बारीक करून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर थोडीशी हळद ॲड करायची याच्यामध्ये, लाल तिखट, तुम्ही तिखट कितपत खाता त्याप्रमाणे तुम्ही ना तिखट ॲड करा. गरम मसाला ॲड करायचा याच्यामध्ये. त्यानंतर थोडंसं हिंग टाकते मी आणि चाट मसाला टाकायचा. तर आता हे छान मिक्स करून घ्यायचे. त्याच्यामध्ये बारीक कट केलेलं मी ते कांदा घेतला आहे, तर इथे मी एक कांदा घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं याच्यात. आता हे सर्व एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाले आता. आता लगेचच आपण पराठे बनवायला घेऊ. तर पीठ पण आपलं आता छान भिजलं आहे, दहा मिनटं झाले, तर लगेचच पराठे बनवू आपण. आता पराठा लाटून घेऊ. तर इथे छोटासा उंडा घ्यायचा आपल्याला, छान असं गोल आकार करून घ्यायचा आहे त्याचा, हे पहा पोळीप्रमाणे. आणि याला आतल्या साईडने असं गोल करायचं आहे आपल्याला एकसारखं. थोडंसं पीठ टाकून या पद्धतीने, म्हणजे हाताला चिकटणार नाही पिठाने. त्यानंतर आपण जे बटाटे चटणी बनवली होती त्याच्यामध्ये टाकायची, छान अशी दाबून घ्यायची याच्यामध्ये. आपण पोळीला बनवतो त्या पद्धतीनेच करायचं. छान याची तोंड अशी जोडून घ्यायची नंतर या पद्धतीने खूप छान असा पौष्टिक पराठा होतो. तर या पद्धतीने बनवायचं आणि हे परत ह्याच याच्यामध्ये जसं दाबून घ्यायचं आपल्याला आणि हलक्या हाताने आता आपल्याला लाटून घ्यायचं. इथे लाटताना सर्वात आधी खाली पीठ टाकायचं खाली थोडंसं, म्हणजे चिकटणार नाही पराठा खाली आणि फुटणार पण नाही. आणि आता हलक्या हाताने आपल्याला छान असं लाटून घ्यायचं, एकसारखा पराठा लाटून घ्यायचा इथे.
इथे आपला पराठा छान असं लाटून झाला, पाहू शकता एकदम मस्त असा पराठा झाला. आता आपण छान असा भाजून घेऊ. त्यासाठी मी तवा आधीच तापवायला ठेवला होता. जेव्हा आपण पराठा लाटतो त्याच वेळेस तवा तापायला ठेवायचा आणि त्याच्यावरती तेल टाकून घ्यायचं किंवा बटर. तर इथे मी बटर ॲड करते. छान असं सर्व बाजूने तव्याला लावून घ्यायचं आहे. तुम्ही बटरच्या जागी तेल लावलं तरी पण छान लागतो. बटरने छान चव येते पराठ्याला, त्यामुळे मी ते बटर ॲड करते. त्याच्यावरती आता पराठा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. छान असा पराठा आपला तयार झाला, पाहू शकता एकदम मस्त. तर दोन्ही साईडने छान असं भाजून घ्यायचं आहे. छान असा आपला पराठा तयार झाला, पाहू शकता एकदम मस्त असा पराठा झाला. पहा, याच पद्धतीने बाकीचे पण पराठे आपण करून घेऊ. ते आपले छान असे पराठे बनवून तयार झाले, पाहू शकता एकदम मस्त पौष्टिक असे पराठे झाले. एकदम छान असे बीटचे आपले पराठे झाले पहा. तर ह्या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा, खूप छान लागतात आणि टेस्टी पण लागतात आणि पौष्टिक पण आहेत. तर एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा.